हाय मित्रांनो आणि मैत्रिणी, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आणि मी आलतो वर, आपल्याला ही रानाला घालायची आज पाळे. आज दादा काय एकटंच उस पायता वाढणार आहेत. पायतार राहिल्यात वाढायची, उशाला दंडफिंड टाकून झालंय. आता कसं नियोजन चाललंय माहिती आहे का? आता मला तिथलं वाढायचे थोडं वसाऱ्या राहिल्यात वाढायच्या, तर काय सारं पडलं नाहीत मधी. पण घरची म्हणतात इथलं पाळी घालून घे, पाऊस आला तर तसंच राहीन, पावसाचं वातावरण व्हायला लागलंय. मग करू, मला वाटतं नियोजन करावं लागेल हळूहळू. आता आज इथं हाय मी ट्रॅक्टर घेऊन आज येरब ह्या कोपऱ्यात. आज कामाचा सिलसिला भरपूर आहे आणि मम्मीला म्हणलं उरक घरचं आणि मग जेवण फिवण करून मस्तपैकी टाकाटकमध्ये येतो थोड्या वेळाने. आता 9 वाजल्यात, पोहून फिवून आलतो हिरीव जाऊन. रोजचं डेली आपलं ते जातोच मी. आम्ही आज चांगला जवळजवळ महिना झाला जातोय, महिना दीड महिना, दीड महिन्यात होऊन गेला असेल कंप्लीट. आणि काय नाही, आमचा अण्णा बांधाचा गावात कापते ते थोड्या अण्णापाशी गप्पा फिप्पा मारतो आणि मग जातो घरी. असंच डिगी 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 काय करता मग. हाव तुरीला आज खत आणायचं चाललंय. बघ किती वाजता जातंय काय, मला तर काय सवड नाही. बघू कसं घडतंय काय. आणि चाललंय मित्रांनो असंच आयुष्य रेंगळत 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 चाललंय सगळं. आणि काय म्हणायचं तुम्हाला, असे दमानीच कामं करावं लागतात. लय फास्ट शेतीतले कामं करून जमत नाहीत. लय फास्ट केलं तर मग परत काम करू वाटत नाही दुसरं, मग एका कामावर थांबावं लागते. आणि चाललंय मित्रांनो सगळंच डिगी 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 डिगी, काय असा विषय नाही. आणि आजचा विषय काय ह्योच आहे रानातलाच, आपलं रोज रानातलंच असतंय. आज सकाळ सकाळ तुम्हाला म्हणलं कामाचं नियोजन सांगाव. आलतो रानात इकडे फिरत फिरत, म्हणलं घरी बी काय बसण्यापासून चला वरून येऊ चक्कर टाकून. आलो इकडं आणि आज दिवसभराचं हीच काम, बाकीचं काय नाही. बसणं काढा कुठं काय करा, लपडी करीत बसा इथं रानात. असलं लपडा लपडी जास्त आहे माया मागं, बाकीचं नाही काय. आणि तिथं बोरीची दोघा दोन झाडं आहेत दोघा ती मधी, ती कप तोडून काढायची कोराडीने. इथलं काम झालं का नाही आपलं रानातलं, त्यात मागं लागायचे जरा. काय करता मित्रांनो, कामं करावं लागते, नाही केल्यावर राडा होतो काम, असा विषय होतो ना. आणि हाय सगळं आपलं चाललंय तुमच्या कृपेने, देवाच्या कृपेने बरं चाललंय. आहो आणि मी आता खटाखट झालेलो आहे, त्यात काय वाद नाही. माझा आवाज बी आता जरा पहिल्यासारखा यायला लागलाय, नाही तर गोळ्या संपल्या झालं जरा, पण बरं झालंय आता जरा. आहो तो का तिथं अण्णा दिसलं का तुम्हाला? पोलच्या एक खाल्ल्या साईडला तो तिथं, तो का ते बोटा समोर. मी चाललोय तिकडेच आता. काल अण्णांनी दिल सगळ्या सगळ्या पिटून द्यायचा प्रयत्न केला, पण काय जळलं नाही. अहो का इथे एक, तिथे एक शेजानी ह्या बांधाने. हो का तर महाग बी आहे, तिकडे बी आहे, पण पेटलं काय नाही ते. असा विषय झालाय. आणि मित्रांनो, ऊन बी चकाचक पडतंय कधी मध्ये. हो का लागलं पडलं बघा. आणि आज ढगाळ भरपूर ढग आल्यात, पण आभाळ काय काळं नाही पांढरे, त्यामुळे पाऊस काय याची गॅरंटी नाही काय, असं आहे. आणि आलोय महागारी आता. तुम्हाला दावा म्हणलं आमच्या अण्णाचं काम काय चाललंय काय नाही. तिकडे जाता जाता घरी घरी जातो मस्तपैकी. हो, हे गणपतीचं शर्ट आहे, त्या दिवशी गोल्लाने भरलेला, काय निघा नाही. लय लाल झालता पण निमा निघाला, निमा काय निघा नाही. लय राहून देतच आणि काय. स्वच्छता कशी स्वच्छता आत करते काय? स्वच्छता बोलते इसको. बांध स्वच्छता चाललंय. मी काय अण्णाला डिस्टर्ब करीत नाही. चाललंय अण्णाचं काम. मी जातो आता कडकडनी घरी. हो. काय म्हणायचे तुम्हाला? इलाजचं कुत्रं लागलंय तिकडं, वाघदरी कंपनीचं कुत्रं भुकतंय, वाव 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 करतंय. आमच्या अण्णाला सकाळ सकाळ, आमच्या अण्णाला सकाळ सकाळ काम केल्याशिवाय करमत नाही. सवय लागली आधीपासून. गावात जात सवय नाही. गावात अण्णा आमचं कधी गेले बी नाही. फक्त दाढी कटिंग करायलाच कधी गेलं तर चुकून हुकून, नाही तर नाहीच. असं आहे. आणि मित्रांनो, मी आलो आता का डीपी पाशी चक्कर टाकीत टाकीत आपल्या रोजच्या पॉईंटवर. आणि मी आता थांबलोय सावलीला. काय करता, लय ऊन लागतंय चपा चपा.
आणि अशा प्रकारे बा घरी चाललाय स्वयंपाक वहिनीचा, त्यांचा दोन्ही पण वहिन्यांचा स्वयंपाक चाललाय. आमच्या मम्मीचा बी स्वयंपाकाचं काम चालू असेल. सगळे आता स्वयंपाकाला हटलेत, म्हणजे एकदा गडी जेवून बाहेर निघाले. काय 5 वाजता तर काम हटत नाही मग मागच्या गाड्यांचे. असा विषय आहे ना टॉपचा. हो. आणि डिपू तर आमच्या सगळीकडून यायला तरच चाललाय बघा. तो का इकडल्या पोलवर आहे, ह्या पोलवर आहे, अलीकडल्या पलीकडल्या त्या बोर्डाच्या पोलवर आहे, मागं वडण्या बी चाललंय, सगळीकडे यायला तरच चाललंय. काय काशी मेरा करायची कशी? हां, अवघड आहे लय. आणि कुत्रीनं आता पट्टा चालू केलाय, तुम्हाला म्हणलं तसं. हो, बाकीचं काय नाही मित्रांनो, हेच चाललंय, लंगडी जिंदगी चालली. हो. आणि आता मी ह्या विषयावर गप्पा बंद करतो. आता घरच्या विषयावर गप्पा चालू करतो. आता घरच्या विषयावर गप्पा जर चालू करायच्या म्हणला तर घरचा विषय मी तुम्हाला रोजच सांगतो. त्यामुळे घरचं काय रानातलं बी सांगावं लागतंय. बघू सगळंच कसं मॅनेज होतंय. विषय सांगता सांगत सांगत सांगितलेलं परवडत्यात. असं डायरेक्ट त्या मुद्द्यावर बोलणं बी चुकीचं आहे. काय म्हणायचं तुम्हाला? अहो, असं आहे ना. चला, कसं आपला तळवट, आपल्या तळवटाची घडी घालायची इथं. गणपतीच तळवट इथंच राहिला. वाळाय घातला आता वाला होताय मग घडी कवा घाला, पोरच नाही कोण, घालाव तरी कवा, असा मुद्दा आहे. मुद्द्याने मुद्दा वाढत आहे. अहो, काय करता मित्रांनो? मस्तपैकी आधी गणपती जागा सायकल कसं आहे? सर कोणाला तरी बात.
रविवारी यायच्यात वाटतं. आज बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. रविवार म्हणलं तरी 4 दिवस राहिलं म्हणायचं काय असतं. चालला वाटतं फोन. बायांचं नियोजन होतंय रविवारी बहुतेक. ओके मध्ये काय अडचण नाही. कुत्रं काही खाली बसलं होतं तो का आता गाईने तोडविलं असतं, थोडक्यात हुकलंय. त्याला म्हणावं मरणाच्या दारातनं न्यूज से टक से वापस आ सकता हूँ. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवरती असा असा प्रकार आहे. आणि ह्या गोष्टीवरती मी करतो व्हिडिओ एंड आणि भेटू सायंकाळच्या भागात मस्तपैकी टकाटक खटाखटमध्ये. चला बाय बाय. ऊन लय चमकते, बाय.